नमस्कार. मीडियावाल्यांनी अर्णव राजेशिर्के आणि ईश्वरीने लग्न केलं हे उचलून धरलेलं असतं. सगळीकडे तीच न्यूज फिरत असते. तेव्हा मात्र राकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. राकेश खूपच चिडलेला असतो आणि तो तावातावात अंजलीजवळ येतो आणि अंजलीला म्हणतो, बघितलं का राणी सरकार, बघा बघा तुमच्या भावाने काय गुण उधळले ते. मुळात जर का याला लावण्याजवळ लग्नच करायचं नव्हतं तर अर्णव असा का वागला? त्याने लावण्याची फसवणूक केली. त्यावेळेला वल्लरी बोलते, नाहीतर काय, अहो या या बावळट मुलीशी लग्न करून अर्णवला काय सिद्ध करायचं आहे? बघितलं का सासूबाई, बघा बघा तुमच्या नातवाने काय गुण उधळले ते. तेव्हा मात्र अंजली बोलते, एक मिनिट, माझ्या भावाने जे केलं ना ते योग्यच केलं. आजी, मामी आणि लावण्या तुम्हाला तर माहितीच होतं की त्याचं ईश्वरीवरती प्रेम आहे. आणि काय हो राकेश, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मला असं वाटलं होतं की तुम्ही अर्णवची साथ द्याल, पण नाही, तुम्ही तर मुद्दामून हे सर्व करताय असं मला वाटतंय. तेव्हा लगेच मोठ्याने राकेश बोलतो, राणी सरकार माझं तसं म्हणणं नाही. अहो लावण्याशी लग्न करायचंच नव्हतं तर नव्हतं करायचं, त्यात काय एवढं. तेव्हा लगेच अंजली बोलते, मुळात त्यांनी कुणाशी लग्न करायचं आणि कुणाशी नाही हा सर्वस्वी त्याचा प्रश्न आहे. आणि लावण्या तुला एक गोष्ट विचारू का? तेव्हा लगेच लावण्या बोलते, माझ्या आयुष्यात आता काही राहिलंय विचारण्यासारखं? तुम्ही कशाला मला सारखा सारखा त्रास देताय? हा विषयच आता बंद करा, मला या विषयावर बोलायचंच नाही आहे. हा विषयच जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची लावण्या, तुला हे सर्व माहिती होतं तरीसुद्धा तुला चिंटूशी लग्न करायचं होतं. तुला आम्ही याची अगोदरच सगळी काही कल्पना दिली होती, दिली होती की नाही? त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, अगं अंजली तू असं कसं काय बोलतेस? अगं तू तुझ्या भावाची चूक मानतच नाहीस. तेव्हा लगेच अंजली बोलते, नाहीच मानणार, कारण तो चुकलेला नाहीच. आणि खरं सांगायचं तर लावण्या मला माफ कर, पण मी खोटं नाही बोलणार. जर का माझ्या चिंटूसाठी कोणी योग्य असेल ना तर तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने योग्य ही दुसरी तिसरी कोणी नसून ईश्वरीच आहे. आणि हे आजी मी तुला कितीतरी वेळा सांगितलंय, तरीसुद्धा जर का तू असंच वागणार असशील तर आजी मला तुझ्याशी बोलायचं नाही. आणि राहिला तुमचा प्रश्न, तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो, तुम्ही कशाला एवढी आदळआपट करताय? तुम्ही जरा गप्पच बसा. मला तुमच्याकडून ही का आशा नव्हतीच. हे सर्व इथल्या इथे थांबलंच पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवायची राकेश, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमची एवढी जळफळाट का होतीये? तेव्हा मात्र राकेश लगेच बोलतो, राणी सरकार अहो तसं काहीच नाही. राणी सरकार तुम्ही उगाचच गैरसमज करून घेताय.
तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, मी माझ्या भावाच्या स्वागतासाठी लागते. ज्याला कुणाला स्वागत करायचं आहे त्यांनी माझ्या आनंदात सामील व्हावं. त्यावेळेला मामा बोलतो, अगं मी आहे ना, मी होतो ना तुझ्या आनंदात सामील. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, काही झालं तरी ईश्वरी या घराचं मापटं ओलांडून घरात येणार नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, एक मिनिट आजी, हे घर आता ईश्वरीचं सुद्धा आहे आणि तिला आता तू अडवू शकत नाही, कारण ती ईश्वरी अर्णव राजशिर्के आहे, या घराची सून आहे. आणि तू कितीही अमान्य करत असलीस तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, चिंटूला सुद्धा हे आवडणार नाही. आणि तुला जर का चिंटूच्या विरोधात जायचंच असेल तर माझी काहीच हरकत नाही, पण स्वतःच्या मनाला विचार आजी, तू काय करतेस. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, अगं अंजली, तुला काही गोष्टी कळत नाहीत. तर इकडे जयू आत्या मोठमोठ्याने ओरडत असतेस, आपल्या मुलीने आपली इज्जत चव्हाट्यावर आणली, बघितलंस का? अगं तिने असं का केलं, तिला असं करायची गरजच काय होती? तेव्हा मात्र मोठ्यानी सुप्रिया बोलते, हे बघा वंस, मला कळतंय, पण तुम्ही जरा शांत व्हा, तुम्ही उगाचच असे घाईघाईत काही बोलू नका. इशूने जर का अर्णवशी लग्न केलंय तर काहीतरी काहीतरी कारण असेल म्हणूनच. त्यावेळेला मात्र ईश्वरीचे वडील स्वतःशीच बोलतात, देवा तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. खरंच तू आमच्या सगळ्यांचा विचार केलास, माझ्या मनाचा विचार केलास आणि माझ्या पोरीच्या आयुष्याची वाट लागण्याआधी तू तिला योग्य हाती सोपवलीस. देवा खरंच अर्णवच्या हातात ईश्वरीचा हात देऊन तू योग्य तेच केलंस. मला खरंच खूप आनंद झालाय, माझ्या मुलीचं लग्न एका योग्य माणसाशी झालंय. आणि ईश्वरीचे वडील हसत असतात ते बघून सुप्रिया बोलते, अहो काय झालंय? अहो ईशूनी लग्न केलंय आणि तेही अर्णवशी, तुम्हाला आवडत नसलेल्या मुलाशी. त्यावेळेला मात्र ईश्वरीचे वडील सुप्रियाकडे बघून हसत असतात. त्यावेळेला लगेच जयू आत्या म्हणते, काय ग ये सुप्रिया, काय वेड बीड लागला की काय दादाला, की धक्का बसलाय जोरात, अगं असं का हसतोय? तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील जयू आत्याकडे बघतात आणि मान हलवतात की मला वेड नाही लागलंय, उलट आनंद झालाय. पण जयू आत्या आणि सुप्रियाला त्यांची बोलण्याची भाषा समजतच नसते. नम्रता मात्र खूप खुश असते. नम्रता सुप्रियाला बोलते, आई आई मला खूप आनंद झालाय, ईशू आणि अर्णव सरांचं लग्न झालंय. आई खरं सांगायचं तर मी खूपच आनंदी आहे, मला तर खूप आनंद झालाय. त्यावेळेला जयू आत्या म्हणते, एवढ्या काय उड्या मारतेस, अगं राकेशला काय उत्तर देणार आहोत आपण? तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, त्यांना काय उत्तर द्यायचं, आपल्या इशूचं लग्न ज्याच्याशी व्हायचं होतं त्याच्याशीच झालं, त्यामुळे आता हा विषय इथल्या इथे थांबला.
आणि हा विषय आता ताणू नका एवढंच मी सांगेल. जर का तुम्हाला हा विषय ताणायचा असेल तर ताणतच बसा, मी तुम्हाला अडवणार नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आता ईश्वरी अर्णव राजेशिर्के आहे ही गोष्ट बदलणार नाही. तेवढ्यात राकेश मोठ्याने ओरडतो, नम्रता तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला नम्रता बोलते, आवाज खाली राकेशजी, मुळात तुम्ही एवढा आवाज चढवताच कशाला, आणि तसंही तुम्ही न बोललेलाच बरं. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, वा म्हणजे माझी फसवणूक झाली आहे तरीसुद्धा मी बोलायचं नाही, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला, मला खरंच कमाल वाटते तुमची. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अर्णव आणि ईश्वरी बोलतात, राकेश जरा धीर धर. तेवढ्यात राकेशचं लक्ष अर्णव आणि ईश्वरीकडे जातं. त्यावेळेला ईश्वरी मोठ्यानी बोलते, राकेश आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे तुला सांगायची गरज नाही, आणि राहिला प्रश्न तुझा तर मला तुझ्याशी लग्न करायची इच्छाच नव्हती, पण बाबांच्या इच्छेखातर मी लग्नाला तयार झाले होते, पण त्याच बाबांच्या डोळ्यात माझ्याविषयीची काळजी दिसली आणि तेव्हाच मी ठरवलं की नाही, तुझ्यासारख्या माणसाशी लग्न करून मी माझ्या आयुष्याची माती नाही करणार, आणि मला कालच ते सत्य कळालं. तेव्हा मात्र राकेश अर्णववरती धावत जाणार, तेव्हा ईश्वरी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली राकेशच्या देते आणि राकेशला बोलते, हिम्मत नाही करायची माझ्या नवऱ्याच्या अंगावर धावत जायची, तशी जर का हिम्मत केलीस ना तर आत्ताच तुला तुडवेन आणि पोलिसांच्या ताब्यात देईन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता लवकरात लवकर ईश्वरीसमोर राकेशचं खरं सत्य अर्णव आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.